सर नमस्कार.
नमस्ते.
हृदयरोगींची संख्या वाढते, तरुणांमध्ये विशेषतः हृदयरोगाचं अलीकडच्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं दिसतं. आपल्याला हृदयरोग होऊ शकतो किंवा झाला आहे, त्या माणसानं कसं ओळखावं? काय
हृदयरोग झाला असेल, ज्याला आपण असं म्हणजे ज्या आजाराबद्दल आपण बोलतोय त्याच्यामध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजे करोनरी आर्टरीजमध्ये ब्लॉक झाला आणि ज्याच्यातनं हार्ट अटॅक येईल अशा प्रकारच्या हृदयरोगाबद्दल आपण जनरली बोलत असतो. तर असं एखाद्याला तीन महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांमध्ये एखादा 70-80% अडथळा झाला तर त्या माणसाला चालल्यानंतर त्रास होतो. मग तो त्रास छाती भरून येईल, छाती दुखेल, दम लागेल, जबड्यामध्ये दुखेल, एका हातात दुखेल, दोन्ही हातात दुखेल आणि ती ॲक्टिव्हिटी त्यांनी थांबवली की हे सगळं नॉर्मल होईल. हे असं टिपिकली आपण त्याला म्हणतो एक्झर्शनल सिम्पटम्स, म्हणजे काहीतरी व्यायाम किंवा ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर त्रास होणार आणि नाही ती बंद झाल्यानंतर ती थांबणार, त्याला आपण अंजायना म्हणतो. तर हे मेन त्याचं लक्षण आहे की कुठल्याही प्रकारच्या ॲक्टिव्हिटीनंतर असा प्रकारचा त्रास होणार.
पोटाच्या घेराचा आणि हृदयविकाराचा काही संबंध आहे का? ते निमंत्रक ठरू शकतो?
हो, अगदी खरं आहे. ॲक्च्युली त्याला आपण मेडिकल भाषेमध्ये सेंट्रल ओबेसिटी असं म्हणतो. म्हणजे माणूस इतर असा काटकुळा असतो पण त्याचं थोडंसं पोट वाढलेलं असतं, म्हणजे भारतीय लोक तसेच डिझाईन्ड असतात. तर ह्याच्यामध्ये जे फॅट डिपॉझिट होतं, म्हणजे पोट वाढतं त्यावेळेला जेव्हा फॅट बसतं तर ते स्वादुपिंडावरती पण बसतं, म्हणजे आतल्या अवयवांवरती बसतं. आणि जेव्हा स्वादुपिंडावर फॅट बसतं त्यावेळेला त्यातनं निघणारं इन्सुलिन हे कमी प्रभावी होतं आणि मग त्याच्यातून जाऊन डायबेटीस, ब्लड प्रेशर आणि ट्रायग्लिसराईडसारखे पदार्थ वाढणं किंवा डायबेटीस रिलेटेड हार्ट अटॅक येणं, हे सगळ्या गोष्टी पोटाच्या घेराविषयी अवलंबून संबंधित आहेत.
तर अलीकडे अशा वारंवार बातम्या ऐकायला मिळतात की 36व्या वर्षी अमुक गेला, 40व्या वर्षी गेला आणि कारण काय? अटॅक. ते याचा काही कोविडशी याचा काही संबंध आहे का? किंवा रेमडेसिवीर आता खूपच बोललं जातं की नाही त्यामुळं, तर काय नेमकं?
हो. कोविड किंवा कोविडची लस यांच्यामुळे रक्तवाहिनीमध्ये क्लॉट्स व्हायची शक्यता वाढायची. कोविड हा आजारच ॲक्च्युली रक्तातल्या गाठीचा होता, त्यामुळे तो लंग्समध्ये व्हायचा म्हणून ऑक्सिजन कमी पडायचा. तसं हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये झालं की त्यावेळेला आम्ही असे हार्ट अटॅकचे पेशंट पाहिले की बाकी काहीच नाही पण त्याच्या रक्तवाहिनीमध्ये क्लॉट तयार झालेले. पण हे त्यावेळेला झालं आणि संपलं. आता इतके वर्षानंतर त्याचं भूत काही मानेवर बसायची जरूर नाही आहे. आता सध्या हे जे अटॅक किंवा हे होत आहेत त्याचा कोविडशी किंवा लसीशी आणि रेमडेसिवीरशी ते नक्कीच संबंध नाही आहे त्याचा. हा मुख्य भाग कळायला पाहिजे.
थोडं आपल्याला ना सडन कार्डियाक डेथ आणि हार्ट अटॅक हे वेगळं करता यायला पाहिजे. आता आपण बघतो मॅरेथॉन पळणारा माणूस कोसळतो आणि जातो किंवा एखादा माणूस ट्रेडमिलवरती जातो, हे हार्ट अटॅक त्याला म्हणायचं नाही. हार्ट अटॅक म्हणजे मी म्हटलं तसे रक्तवाहिन्यांमध्ये झालेला अडथळा. पण हे जे लोक पडतात ट्रेडमिलवरती मॅरेथॉनला, ह्यांचं इलेक्ट्रिकल सिस्टीम फेल होते. म्हणजे हार्ट अटॅक ही प्लंबिंग सिस्टीमचा आजार आहे. तर इलेक्ट्रिकल सिस्टीम म्हणजे हार्ट अचानक जास्त वापरल्यामुळे किंवा काही गोष्टींमुळे अचानक थांबलं, त्याला सडन कार्डियाक अरेस्ट असं म्हणतात. किंवा ते 300च्या जास्त वेगाने गेलं तर ते फिब्रिलेट होतं, नुसतं टिक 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 करतं आणि त्याच्यातनं प्रभावी कॉन्ट्रॅक्शन होऊन शरीराला रक्तपुरवठा मिळत नाही. त्या दोन्ही ठिकाणी आपण असं म्हणू की रिदम तुटला, हार्टचा रिदम चुकला, ताल चुकला आणि ह्याच्यातून सडन कार्डियाक अरेस्ट झाली किंवा सडन कार्डियाक डेथ झाली. तर बहुतेक हे जे लोक, आता सांगा मला की नवरात्रीमध्ये 14 वर्षाचा मुलगा डान्स करता करता कोसळला, हा हार्ट अटॅक नाही आहे. आपल्या सगळ्यांना हे कळायला पाहिजे, सडन कार्डियाक डेथ वेगळी, हा इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम आहे. आणि हार्ट अटॅक आला तर मग छाती दुखते, हॉस्पिटलमध्ये जातो, अँजिओग्राफी, ह्या प्रकारचा आजार वेगळा आहे. हार्ट अटॅकनी सुद्धा सडन कार्डियाक डेथ होऊ शकते, पण आपण कॉम्प्लिकेट हे करायला नको. हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत तेवढं आपल्याला कळलं तरी पुष्कळ आहे.
म्हणजे कोविडचा, त्याच्यातल्या लसीचा, प्रतिबंधात्मक लसीचा याचा काही संबंध नाही आहे,
आत्ता नाही, त्यावेळेला जेव्हा ते दिलं गेलं त्याच्या वेळेला पुढच्या 5-6 महिने एवढाच त्याचा प्रभाव असणार. आता ह्याच्याशी काही संबंध नाही.
त्याचा प्रभाव संपलेला आहे आता त्या औषधाचा.
येस.
मग ह्या कमी वयातली 8 वर्षाची 15 वर्षाची मुलं सुद्धा हे जो होतं जे पूर्वी बघायला नाही मिळायचं, मग हे ह्याचा रिझन काय होता?
याचं कारण की जरुरीपेक्षा जास्त त्याला वापरणं हार्ट, की आता मॅरेथॉनचं एकदम पॉप्युलॅरिटी आली, काही तयारी नाही करायची, फिटनेस नाही पाळायचा, एकदम मॅरेथॉनला पळायला जायचं, त्यावेळेला हार्ट जरुरीपेक्षा अनकस्टम एक्झर्शन त्याला होतं आणि हार्ट शॉर्ट सर्किटमध्ये जाऊन फेल होता. मी मगाशी उदाहरण दिलं, नवरात्रीमध्ये 3 तास डान्स केला ज्याची सवय नसते, हिमालयन ट्रेकला गेला अचानक काहीतरी, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अननेसेसरीली जास्त वापरलेलं हार्ट हा एक भाग ठरतो. आणि त्याच्यातनं ॲक्च्युली कसं ते होतं वगैरे हा टेक्निकल भाग असेल, पण एवढं आपण लक्षात ठेवू शकतो की हा हार्ट अटॅक नाही आणि अनकस्टम्ड एक्झर्शनमुळे हा सडन कार्डियाक डेथ हे वाढलेले आहेत. आता आपण बघतो के के सारखा माणूस किंवा सिद्धार्थ तो बिग बॉसमध्ये होता, अतिशय तरुण तरुण फिट माणूस, हे सगळे लोक हे हार्ट अटॅकनी जात नाही, ते सडन कार्डियाक अरेस्टनी इलेक्ट्रिकल फेल्युअरमुळे कोसळतात आणि जातात.
मग आता हे जिमचं झालं, पण जी लोक कमी वयामध्ये निधन पावतात तर त्याचं रिझन काय आहे किंवा त्याला कसं रोखता येईल?
या ज्या सडन कार्डियाक डेथ किंवा अशा ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यासाठी म्हणजे या ॲक्टिव्हिटीज आपण फिट आहोत की नाही हे पहिल्यांदा बघावं आणि फिटनेस बिल्ड करत करत मग तुम्ही त्या ॲक्टिव्हिटीकडे जावा. हा एक भाग. डॉक्टरांकडनं आता जास्त डिटेल तपासणींची आवश्यकता आहे की CT अँजिओसारखी टेस्ट करणं वगैरे ह्या गोष्टी करणं आता जरुरी झालं आहे. आणि दुसरं जो तुम्ही म्हणता की खरंच हार्ट अटॅक तरुणांमध्ये येतो, याचं प्रमाण वाढतं आहे, त्याचं कारण म्हणजे जो अटॅक साधारण 50शीला यायला पाहिजे तो आपल्याकडे 30शीला यायला लागला, कारण सगळी लाईफस्टाईल त्यावेळेला पण बदललेली आहे. एखादा माणूस 18व्या वर्षी सिगरेट ओढायला सुरू करतो, 30शीपर्यंत तो 12 वर्षे त्यांनी सिगरेट ओढलेली असते, किंवा व्यायामाचा अभाव असतो. आणि मुख्य म्हणजे जे जाणवतं जास्त आणि जे पकडायला अवघड आहे ते म्हणजे मानसिक ताणतणाव. मग सोशल स्ट्रेस असेल, फायनान्शियल स्ट्रेस असेल, लोकांच्या कॉम्पिटिटिव्हचा स्ट्रेस असेल, या सगळ्या गोष्टी एकत्र येतात. आणि खरं तर बहुतेक प्रगत राष्ट्र ही याच्यातून गेलेली आहेत. या ॲफ्लुएन्स अर्बनायझेशन एज्युकेशनच्या चक्रातून पुढे जाऊन ते आता स्थिरावलेले आहेत. भारत हा त्याच्यात आता वरती वरती जातोय, पुढचे 15-20 वर्ष हे चालेल, मग हळूहळू अशा जागृतीच्या गोष्टी लोकांमध्ये येतील, अवेअरनेस जास्त पसरेल, कोलेस्ट्रॉल म्हणजे काय कळेल, व्यायाम कसा करावा कळेल, वजन कसं कंट्रोल करावं कळेल, किंवा योगासारखा प्रसार वाढेल आणि मानसिक शांतता होईल, आणि मग हळूहळू आपल्याकडे हे सुद्धा प्रमाण कमी होईल.
मानसिक स्वास्थ्याचा आणि हृदयरोगाचा खूप जवळचा संबंध आहे.
खूप जवळचा नाही, ते it is one of the risk factors. म्हणजे आपण असं मानले की diabetes, blood pressure, high cholesterol, smoking, family history हे सगळे रिस्क फॅक्टर्स आहेत. तसाच एक 7वा 8वा फॅक्टर म्हणजे मानसिक ताणतणाव आहे. त्याचा प्रॉब्लेम काय आहे, कोलेस्ट्रॉल मोजता येतं, ब्लड प्रेशर मोजता येतं, फॅमिली हिस्ट्री असते, पण मानसिक ताणतणाव कोणाला कशामुळे किती होतं हे सांगणं अवघड असतं. आणि त्याच्या त्या पर्सनॅलिटीप्रमाणे तो आत किती किती झुरतो, किती मनावर घेतो, याच्यावरती पण त्याचा परिणाम असतो. समजा मला अचानक एक तणाव आला, काहीतरी माझ्याकडे संकट आलं, तर माझं ब्लड प्रेशर वाढतं, माझं हार्ट रेट वाढतं, मी तयार होतो स्वतःच्या संरक्षणासाठी किंवा युद्ध करण्यासाठी. पण रोजच माझ्या आयुष्यात असे प्रसंग येतच गेले तर मग हे नॉर्मल व्हायला वेळच मिळत नाही. त्यात माझं ब्लड प्रेशर कायमचं वाढलेलं राहील, ॲड्रेनॅलिन लेवल वाढलेली राहील, आणि मग त्याच्यातून हे ब्लॉक्स तयार होणं, हार्ट अटॅक येणं या गोष्टी होत असतात. सो मानसिक ताणतणाव हा डेफिनेटली एक रिस्क फॅक्टर आहे आणि इतर रिस्क फॅक्टर्ससारखा तो मॅनेज करता यायला पाहिजे आपल्याला.
सर, महानगरांमध्ये आता तुम्ही काम करता, पुण्यासारख्या सिटीमध्ये, मुंबईमध्ये, तर या ठिकाणी हृदयरोग्यांची संख्या आहे. त्या तुलनेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पण तुम्ही काम करता, लोकांशी बोलताय, उपचार करताय, तर तुम्हाला काय वाटतं की साताऱ्यात किंवा सातारा जिल्ह्यामधल्या रुग्णांमध्ये ताणतणाव वाढलेत का आणखीन काही लाईफस्टाईल बदलली त्यांची?
ॲक्च्युली मी आता खरं तर महाराष्ट्र पिंजून काढला आहे. छोट्या छोट्या गावांमध्ये मी प्रत्येक ठिकाणी जात असतो. पण आता अर्बन आणि रुरल असं राहिलंच नाही काही. प्रत्येक गाव हे कंजेशन, पोल्युशन, गर्दी आणि ताणतणाव हे सगळं राहिलेलंच आहे. हा एक भाग झाला की शहर रुरल एरियाचं पण शहरीकरण झालेलं आहे हा. पण लहान गावांमधला येणारा ताणतणावाचं प्रमाण आता वेगळं आहे. मग आपण बघतो की शेतकऱ्यांचा तणाव असेल, तरुणांच्या नोकरीचा तणाव असेल, या सोसायटीमध्ये कसे पर्कोलेट होतात आणि त्याचे काय परिणाम होतात हे हळूहळू आपल्याला दिसायला लागतं. कारण बाकी गोष्टी जवळजवळ सेम राहिलेल्या असतात. आता याच गोष्टी फक्त ॲबनॉर्मल झाल्या आहेत, त्याच्यातून नक्की असं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसतंय, यात काही शंकाच नाही.
महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये हृदयरोगाचं प्रमाण जास्त आहे किंवा धोका असतो, हे खरं आहे?
हो, म्हणजे महिलांना जोपर्यंत मेनोपॉज, रजोनिवृत्ती झालेली नाही तोपर्यंत त्यांचे हॉर्मोन्स असतात, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, तर या दोन्हीमुळे किंवा या हॉर्मोन्समुळे त्यांचं या आजारापासून संरक्षण होत असतं. म्हणजे मेनोपॉजपर्यंत स्त्रियांमध्ये याचं प्रमाण निश्चित कमी असतं, पण एकदा मेनोपॉज झाला की मग मात्र त्या दोघांचं प्रमाण इक्वल होतं, कारण हॉर्मोन्सचं संरक्षण तिथं हलतं. पण एखादी मेनोपॉजच्या आधीची स्त्री जर डायबेटिक असेल तर ती पुरुषापेक्षाही तिचं आजार जास्त असतो. तिला ब्लड प्रेशर असेल, ती जर तंबाखूचं सेवन करत असेल, म्हणजे हॉर्मोनचं संरक्षण काढून स्त्रियांनी काहीतरी जास्त केलं तर त्यांच्यामध्ये आजाराचं प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त तीव्र असतं.
सर, उद्या हृदयरोग दिन आहे, या निमित्त आज त्यानिमित्तानं काय संदेश तुम्ही जनतेला द्याल?
आज हे जे मदर्स डे, फादर्स डे वगैरे हे सगळे पाश्चात्य कल्पना आहेत. तसं आपण असं म्हणतो की आपल्याला दर दिवशी आपण आईची आठवण करतो, दरवर्षी आपल्या आई वडील आपल्याबरोबरच राहत असतात, ते जरी नसले तरी. तसं आपल्याला या डेची जरुरी असं खरं तर मला वाटत नाही. औचित्य म्हणून समारंभ व्हायला इथपर्यंत ठीक आहे, पण प्रत्येक दिवस हा हार्ट डे असायला पाहिजे, प्रत्येक दिवस हा हेल्थ डे असायला पाहिजे, प्रत्येक दिवस हा कदाचित फ्रेंड्स डे असायला पाहिजे. त्यामुळे ही काळजी घेण्याचं जे आहे की आहार पाळणं, व्यायाम करणं, आनंदी राहणं किंवा मानसिक ताणतणाव कमी करणं, तंबाखूपासून लांब राहणं, एक चांगली फ्रेंडशिप असलेली किंवा फॅमिली आपल्या अवतीभोवती असावी, या सगळ्या गोष्टींमुळे प्रचंड परिणाम याच्यावरती होत असतो. आणि अशा प्रकारचा प्रतिबंध आपण करत राहणं, आजार होऊ नये म्हणून प्रयत्न आणि झाला तर तो वाढू नये म्हणून प्रयत्न, प्रायमरी आणि सेकंडरी प्रिव्हेन्शन हे करत राहणं हे महत्त्वाचं आहे.
वर्ल्ड डे हार्ट डेचं औचित्य असं आहे की त्या दिवशी चर्चा जास्त होतात, लोकांना त्याची आठवण होते आणि परत नव्या जोमाने हे सगळं ॲटलिस्ट काही दिवस तरी पाळावं असा लोकांच्या मनामध्ये इच्छा होते. पण माझ्या मते रोजच हा हार्ट डे असावा.